Ayodhya एत बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी धार्मिक विधींना आजपासून सुरुवात होतीये. अठरा तारखेला श्रीरामाची मूर्ती गाभाऱ्यामध्ये स्थापित केली जाईल. धार्मिक विधी एकवीस जानेवारीपर्यंत सुरू राहतील आणि बावीस जानेवारीला दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू होईल. राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र मंदिर ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी सोमवारी ही माहिती दिली. तेव्हा कसा असेल हा धार्मिक विधी सोहळा पाहूया आपण एकदा ही सर्व माहिती. सोळा जानेवारी प्रायश्चित्त कर्मकुटी पूजन असेल. सतरा जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीचा राम जन्मभूमी परिसरामध्ये प्रवेश होईल. अठरा जानेवारीला तीर्थपूजन होईल, जलयात्रा असेल. एकोणीस जानेवारीला औषध दिवास, केसर दिवास, धृताधिवास तसंच ध्यानाधिवास. वीस जानेवारीला शर्कराधिवास आणि फलाधिवास तसंच पुष्पाधिवास असेल. एकवीस जानेवारीला मध्याधिवास आणि शय्याधिवास, तर बावीस जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा असेल.